नमस्कार, मी सारिका मिठबावकर, Sarika Konkan ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी आता आहे ती चिपळूण-कराड या महामार्गावर आहे. तर या महामार्गावरून प्रवास करताना तुम्हाला श्री दत्त मंदिराचं दर्शन सुद्धा घेता येऊ शकतं. ही श्री दत्त आणि श्रीनाथ संप्रदायाची पवित्र अशी तपोभूमी आहे. रत्नागिरी जिल्हा आणि सातारा जिल्हा या दोन जिल्ह्यांच्या सीमारेषेवर हे मंदिर आहे. आपण या मंदिराच्या दर्शनाला निघूया.
चिपळूणपासून हे अंतर सुमारे छत्तीस ते सदतीस किलोमीटरवर आहे. कुंभार्ली घाटातून प्रवास करत आपण या क्षेत्रस्थानापर्यंत येऊन पोहोचतो. ही पुलाखालून वाहते ती कापना नदी. या पुलाच्या समोरच मंदिराचे प्रवेशद्वार आहे. श्री क्षेत्र दत्तधाम हे भगवान श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी, गाणगापूर, माहूरगड, गिरनार या प्रसिद्ध क्षेत्रस्थानासारखेच आहे, पण ते प्रसिद्धीपासून फार दूर आहे. या ठिकाणाला महाराष्ट्राचे दक्षिण गिरनार असेही म्हटले जाते. काही पायऱ्या चढताच श्रीरामदूत हनुमान मंदिराचे दर्शन आपल्याला घडते. गड चढण्यापूर्वी या हनुमानाचे दर्शन घेतल्यास पुढील पायऱ्या आपण अगदी सहज पार करतो असा इथल्या भाविकांचा अनुभव आहे.
आजूबाजूचा सगळा परिसर बघा, सगळ्या बाजूने हिरवाई आहे, सगळं हिरवगार आहे. ह्या अशा पायऱ्या चढाव्या लागतात आणि समोर पण आहेत बघा अशा.
डोंगरावर असलेल्या या मंदिरात जाण्यासाठी पूर्वी पायवाट असायची, पण दोन हजार साली या पक्क्या पायऱ्या बांधण्यात आल्या. दोन पायऱ्यांमध्ये बरेच अंतर असल्याने या जवळपास तीनशे पायऱ्या आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटात पार करून जाऊ शकतो. वळणावळणाच्या पायऱ्या चढत आजूबाजूचा हिरवा निसर्ग पाहत आपण मंदिरापर्यंत कधी पोहोचतो कळत पण नाही.
सद्गुरू मामासाहेब देशपांडे महाराज यांना नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी दृष्टांत देऊन आज्ञा केली होती की वाडी गाणगापूर येथे आमच्यासमोर मोठा लोकसमुदाय जमतो. आम्ही तिथे आहोत, पण आमच्यासाठी एक शांत स्थान निर्माण करावे जेथे आम्हाला समाधी स्थितीमध्ये अखंड राहता येईल. या दृष्टांतानंतर जागेचा शोध सुरू झाला. मामांचे उत्तराधिकारी शिरीषदादा कवडे यांनी या जागेचा शोध लावला. याच ठिकाणी भगवान श्री गोरक्षनाथांना भगवान श्री परशुरामांकडून श्रीविद्येचा उपदेश झालेला आहे. अशा या पवित्र भूमीत आठ मार्च एकोणीसशे नव्वद साली मामांच्या हस्ते भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पंचधातूतील पूर्णाकृती मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या मूर्तीचे वजन सुमारे एकशे सत्तर किलो आहे. श्रीपाद वल्लभ यांच्यानंतरचे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे दत्तप्रभूंचे पूर्णावतार मानले जातात. दत्त संप्रदायाचा त्यांनी प्रसार केला. मुख्य मंदिरात मूर्तीच्या उजव्या बाजूला श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज, ज्ञानेश्वर महाराज तसेच मामासाहेब देशपांडे महाराज यांच्या प्रतिमा आणि पादुका आहेत. यातील स्वामी समर्थांच्या पादुका या अक्कलकोटला ते ज्या वटवृक्षाखाली बसत त्या वृक्षाच्या लाकडापासून बनवलेल्या आहेत.
तर मी आता श्री दत्त मंदिराजवळ पोहोचलेले आहे आणि इथे मोबाईल किंवा कॅमेरा नेण्यास परवानगी नाही आहे, त्यामुळे दर्शन मी तुम्हाला दाखवू शकणार नाही आहे. पण तुम्ही जर इथे आला तर तुम्हाला नक्कीच दर्शन मिळणार आहे.
मुख्य मंदिरापासून बाहेर पडल्यावर समोरच उजव्या हाताला पायऱ्या दिसतात. त्या ठिकाणी औदुंबर या कल्पवृक्षाखाली देवळीमध्ये श्रींच्या पादुका ठेवण्यात आल्या आहेत.
तर आत्ताच मी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचं दर्शन घेऊन आलेले आहे आणि हे अतिशय पवित्र आणि प्रसन्न असं हे स्थळ आहे. कधी तुम्ही चिपळूण कराड मार्गावरून प्रवास करत असाल तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. खूप छान आहे, प्रसन्न वाटतं इथे आल्यावर आणि या प्रवासादरम्यान कसली भीती वाटत नाही. जरी तुम्ही एकटे आलात ना तरी तुम्ही व्यवस्थित या ठिकाणापर्यंत पोहोचू शकता. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.
या मंदिरात दत्तजयंती हा मुख्य उत्सव असतो. केवळ याच दिवशी मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुले असते. एरवी सकाळी साडेआठ ते दुपारी साडेबारा आणि सायंकाळी चार ते आठ या वेळातच मंदिर उघडे असते. आणि हो, सोमवारी मंदिर दर्शनासाठी बंद असते.
श्रीपाद सेवा मंडळाचे हे सर्व साधक आहेत. दत्त जयंतीनिमित्त साफसफाई मंदिर परिसरात सुरू आहे. हे सर्व साधक आहेत ते चिपळूणचे.
असं पूर्ण मोहरलंय झाड फुलांनी. आम्ही निघालोय आणि असं इथे लिहिलेलं आहे, श्वासे श्वासे दत्तनाम स्मरात्मन दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आणि हा बघा समोरच असा रस्ता आहे.